नमस्कार, Shri Swami Samarth. घर किंवा ऑफिसच्या बाहेर नेम प्लेट लावताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत, तर तुमची प्रगती होईल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि तिथे ठेवलेल्या वस्तूंमध्ये एक विशिष्ट ऊर्जा असते, त्यांचा तुमच्या जीवनावर परिणाम होतो. जर तुम्ही तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या बाहेर नावाची पाटी लावली तर त्याचा परिणाम सर्व सदस्यावर होतो. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तूची दिशा आणि योग्य स्थान सांगितले आहे. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या लक्षात ठेवून आणि नियमानुसार केल्या तर आपले भाग्य उजळू शकते. तसेच घरात समृद्धी येऊन आपल्या जीवनात प्रगतीच्या मार्गावर मार्गक्रमण करेल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि तिथे ठेवलेल्या वस्तूंमध्ये एक विशिष्ट ऊर्जा असते, त्याचा तुमच्या जीवनावर परिणाम होतो. जर तुम्ही तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या बाहेर नावाची पाटी लावली तर त्याचा परिणाम सर्व सदस्यावर होतो. कधीकधी चुकीच्या दिशेला लावलेली नेम प्लेट तुमच्या आयुष्यात वास्तुदोष निर्माण करू शकते. त्यामुळे घर किंवा ऑफिसच्या बाहेर नेम प्लेट लावताना काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. नेम प्लेट लावताना या गोष्टी लक्षात ठेवा. नावाची पाटी तयार घराच्या किंवा कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावी. नेम प्लेट दरवाजाच्या वर किंवा भिंतीच्या कोपऱ्यात उंच ठिकाणी लावावी. वास्तुशास्त्रानुसार नावाची पाटी उत्तर आणि पूर्व दिशेला लावावी. या दिशा शुभ असतात, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. नेमप्लेट फक्त दोन ओळींमध्ये नाव लिहिले असावे आणि ते नीटनेटके असावे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही नेमप्लेट उजव्या बाजूला देखील लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा देखील शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार गोलाकार, त्रिकोणी असा विषम आकाराचा नेमप्लेटचा घर किंवा ऑफिसमध्ये लावणे उत्तम आहे. नेमप्लेटमध्ये कोणतीही डॅमेज किंवा छिद्र असू नये, यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात येते. घराच्या प्रमुखाच्या राशी आणि रंगाच्या आधारावर नावाची पाटी लावणे शुभ मानले जाते. नामफलकाचा रंग पांढरा, हलका पिवळा आणि भगव्यासारखा असावा. नेमप्लेटवर निळा, काळा, राखाडी असे रंग वापरणे टाळावे. नामफलकावर गणपती आणि स्वस्तिकचे चिन्ह असल्यास ते शुभ मानले जाते. आजकाल लोक लाकडी नावाच्या पाट्या वापरतात. याशिवाय तांबे, स्टील किंवा पितळापासून बनवलेल्या नेमप्लेट्सच्या देखील शुभ मानल्या जातात. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Shri Swami Samarth.